अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो सरकशी।
गुरुर्विष्णू मंत्र आहे वेगळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. अमृताच्या याचनाने मोहरावी फुलपाने, अमृताच्या याचनाने मोहरावी फुलपाने. या सुगंधी संस्कृतीचा, या सुगंधी संस्कृतीचा श्वास हवा मोकळा, हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले, ज्ञानरूपी दूत आले, एक ठाई एक झाले, ते इथे साकार झाले, ते इथे साकार झाले. वंदू त्यांच्या पाऊला, हा स्वागताचा सोहळा.
आहे ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भारतात अनेक शूरवीर स्त्रिया झाल्या. उदाहरणार्थ झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, तसेच इंदिरा गांधी ह्या भारताच्या पहिल्या पंतप्रधान होत्या. त्यांचा जन्म अलाहाबाद येथील आनंद भवन या त्यांच्या घरी
आपल्या काव्यात निर्माण करून अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या जनांना सुदीप्त मार्ग दाखवणारी खरी खुरी विद्येची दैवत म्हणजेच क्रांतीज्योती सावित्री.
आहुती दिली. त्याचे स्मरण करण्याचा हा दिवस स्वातंत्र्य सैनिकांचे
त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा ज्योतिबा फुले हे एक समाजसुधारक, लेखक आणि क्रांतिकारक होते. सावित्रीबाई फुले यांना भारताची पहिली महिला शिक्षिका म्हणून ओळखले जाते. ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण भारत देशात बालिका दिवस म्हणून साजरा केला.
पुरुषांनी जन्म घेतला, जसे महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस या पुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. मित्रांनो, विचार करा, आपल्याला नुसता चटका बसला तरी आपल्या मनाची लाई लाई होते, तर त्या महान पुरुषांच्या काळजाला राहावा.
संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवमाचा दरा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातेचा मानबिंदू स्वराज्य स्थापन रयतेचे राजे शिवाजी महाराजांना माझ मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे, वंदनीय आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कडाकोपऱ्यांनाही पाझर फुटे, डोंगर दऱ्यांनाही घाम फुटे, झाडे झुडपेही शहारतील आणि विशाल नभांना विजेच्या पुढे झुकावे लागे, असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, ज्याला कित्येक विशेषणे लावली तरी कमीच पडते, असा आदर्श राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. शब्द
मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात उच्च पदावर काम करत आप- काम करताना आपल्याला दिसत आहे. असे कोणते क्षेत्र नाही जिथे स्त्री
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. महात्मा फुले आपले सामाजिक कार्य करीत असताना आपली पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यावर मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी दिली.
असा महान माझा असा महान माणूस. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व मित्र मित्र, आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याकरिता एकत्र जमलो आहोत.
He was born at Porbandar in Gujarat on second October eighteen sixty-nine. His father forgave him. Mahatma Gandhi realized the
अगर हम वतन के This is our seventy-eight years ago we got independence from the British. The story of our freedom struggle.
And protest of failed and gradually took everything under their control and made all their all their हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो. यांचे स्मरण करण्यासाठी आम्ही प्रत्येक नागरिकाला तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. शहाजी महाराजांचे वडील शहाजी राजे, आई जिजाबाई, जिजाबाई. माझी नम्र अहिल्याबाई होळकर एक अतिशय दानशूर करत. अशी माझी नम्र विनंती आहे. सावित्रीबाई फुले या देशाच्या प्रथम सर्वांना भारतीय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. आपला स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
व्यक्त झाला. आज आपण सर्वांनी भारताला स्वतंत्र करणाऱ्या शिवसैनिकांनी भारत देश
ही माझी नम्र विनंती.
मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दे दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए।
हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम वतन हम नाम है. हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, हम वतन हम नाम.